शेवगाव येथे संत सेवालाल महाराजांची दोनशे शहाऐंशी वी जयंती उत्साहात साजरी. बंजारा समाजाचे आराध्य दैवत, समाजसुधारक, क्रांतिकारक संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशी वी जयंती शेवगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पाथर्डी रोड येथील कार्यक्रमस्थळी बंजारा समाजातील नागरिक मोठ्या संख्येने एकत्रित येऊन विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन त्यांनी केले होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यात समाजबांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. ढोलताशांच्या गजरात आणि जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. मिरवणुकीनंतर समाज प्रबोधनपर भाषणांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी धाराशिव श्री अरविंद चव्हाण, शेवगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी श्री नवनाथ राठोड, श्री नितीन चव्हाण, श्री अशोक राठोड, श्री श्रीराम चव्हाण, श्री सांगळे भाऊसाहेब, श्री पवार रावसाहेब तसेच शेवगाव नगर परिषदेचे चेअरमन श्री रमेश श्रीराम जाधव उपस्थित होते. समाजाच्या प्रगतीसाठी संत सेवालाल महाराजांनी दिलेल्या योगदानावर या मान्यवरांनी मार्गदर्शन केले आहे. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी संत सेवालाल महाराज यांच्या विचारांचे अनुसरण करण्याचा संकल्प केला. त्यांचा संदेश समाजातील सर्व स्तरांपर्यंत पोहोचवावा आणि विशेषतः तरुणांनी त्यांचे विचार आत्मसात करावे असा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात राजाराम राठोड गुरुजी, स्वप्नील राठोड डीवायएसपी, कृषी अधिकारी राजेंद्र वडते, वाहतूक निरीक्षक संतोष राठोड, गुरुजी रतन वाढते, बाळासाहेब जाधव, नितीन चव्हाण, नवनाथ राठोड, अशोक राठोड, गुरुजी राहुल पवार, गणेश राठोड आदींनी मोलाचा सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारो समाज बांधवांनी सहभाग घेतला. उत्साहात पार पडलेल्या या सोहळ्याने संत सेवालाल महाराजांच्या शिव शिकवणुकीचा संदेश पुन्हा एकदा जागृत केला आणि समाज बांधवांना नवचैतन्य मिळाले.
प्रतिनिधी अक्षय वायकर.